नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे गाजराची बर्फी. तर चला बघूया. इथं मी एक किलो गाजरं घेतलेत. आता त्यांचे असे सालं काढून घेणार आहे वरचे सगळे, पण अशाच प्रकारचे. आता आपण सालं काढून घेऊ. बघा असेच आपण सगळे किसून घेणार आहे आता. बघा अशा प्रकारचे आता आपण सगळे पण किसून घेणार आहे. बघा इथं आपले गाजरं किसून झाले सगळे. आता आपण इथं कढई तापायला. बघा इथं आपण दोन चमचे तूप घालतोय. बघा आता हे गाजर त्याच्यामध्ये घालून घेतोय आपण. बघा आता आपण पूर्ण हलवून घेऊया आता. बघा इथं दीड पाव आपण आहे ना दूध घालतोय. बघा आता पूर्ण हलवून घ्यायचं आपण. बघा आपण आता लगेच साखर घालून घेतोय. बघा इथं आपण ना चारशे ग्राम साखर घालतोय. बघा याला असंच हलवीत राहायचंय. आता हे पूर्ण दूध आणि याच्यातलं पाणी सगळं आटेपर्यंत आता हलवीतच राहायचंय आपण. बघा याच्यामध्ये आता आपण आहे ना मिल्क पावडर घालतोय दोन चमचे, बघू शकता तुम्ही. बघा हे काजू बदामचे काप हे आपण थोडेसे घालतोय, थोडे तसे ठेवणार आहे नंतर त्याला. आणि इथं अर्धा चमचा वेलची पुडे ती पण टाकून घेतोय. हे सगळं आता आपण असं मिक्स करून घेऊ, पूर्ण आटून द्यायचं याला. आता ना मधी मध्ये हलवीत राहायचंय, नाही तर खाली लागायची ही शक्यता राहते. थोडा मध्यमच ठेवायचा गॅस, एकदम फास्ट पण नाही ठेवायचा. बघा आता इथे ना आपण एक चमचा परत तूप घालून घेतोय. बघा आपलं गाजर पूर्ण शिजले, पूर्ण त्याच्यामधलं दूध आटलंय. आता आपण ना पाच दहा मिनिटं असेच हलवीत राहणार आहे. बर्फीसाठी पाहिजे ना, मग आपण जरा हलवीतच राहायचं त्याला सुकं होईपर्यंत. बघा आपले गाजर एकदम सुक्कं झाले. आता आपण गॅस बंद करतोय. बघा इथं आपण ताट घेतले, त्याच्यामध्ये आपण थोडं तूप घालतोय. तुम्ही तेल तूप काही पण घालू शकता. बघा असं सगळ्या ताटाला लावून घ्यायचं पूर्ण. तूप घ्या, तेल घ्या, काही पण चालेल. बघा या ताटामध्ये आता आपण टाकून घेतोय. सगळं असं पसरवून घ्यायचं टाकून.
बघा आपण वरतून असे काजू बदाम थोडेसे टाकून घेते, तुमच्या का असेल ते टाकू शकतात तुम्ही. बघा असे प्रकारचे आपण थोडेसे असे हाताने थोडे दाबून घेतले. आता आपण आहे ना एक ते दीड तासासाठी आपण बाजूला ठेवते थंड व्हायला. बघा इथं आपला एक ते दीड तास झाला. आता आपण वड्या पाडून घेतोय. बघा हे मेराने मी असं काढून घेतले. आता आपण असे काप घालून घेतोय. तुम्हाला पाहिजे असेल तशा तुम्ही वड्या पाडू शकतात. बघा अशा आकाराच्या आपण पाडतोय. तुम्हाला जशा आकाराच्या पाडायच्या तशा पाडू शकतात तुम्ही. बघा अशा प्रकारच्या आपण सगळ्या पण वड्या आता काढून घेऊ. बघू शकता तुम्ही आपली बर्फी किती छान अशी झाली. बघा अशा प्रकारच्या आपण सगळ्या पण आता काढून घेऊया. बघा अशा प्रकारची बर्फी आपली तयार झाली. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.